प्राध्यापक डॉक्टर शंकर बोराडे सर, गेले पंचवीस वर्ष आम्ही वेगवेगळ्या परिवर्तनवादी चळवळीच्या निमित्ताने सोबत काम केलं. नाशिक जिल्ह्यामध्ये कामगार कष्टकऱ्यांच्या चळवळीचा इतिहास लिहावा याबाबत आम्ही जेव्हा चर्चा झाली तेव्हा सिन्नर तालुक्यातील विडी कामगारांच्या चळवळीचा इतिहास लिहिण्याचं महत्त्वाचं काम त्यांनी केलं. विडीची गोष्ट नावाचा जो ग्रंथ त्यांनी लिहिला आहे, पुस्तक जे लिहिलेलं आहे, त्याच्यातून त्या व्यवसायाने, विडी व्यवसायाने सिन्नर तालुक्यावरती काय काय परिणाम केलं हे सर्व त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने ते लिहू शकलेत. कारण स्वतःची आई विडी कामगार म्हणून काम केलेलं होतं, ही जाणीव त्यांना त्या लिखाणाच्या निमित्ताने आपण पाहू शकता. नाशिकमध्ये जे काही तरुण लेखक होते, साहित्यिक होते, यांना प्रोत्साहन देण्याचं काम प्राध्यापक डॉक्टर शंकर बोराडे सरांनी सातत्याने केलं. आणि हे सर्व करत असताना नाशिकमध्ये परिवर्तनवादी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा आपण जीवनावरती लिहावं हा त्यांचा संकल्प होता, परंतु ते आपल्यातून निघून गेलेत. परंतु त्यांनी ज्या पद्धतीने जे लिखाण केलेलं आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक लोकांचा जो मृत्यू झाला कोरोना काळात त्याच्याविषयी लिहिलेले लेख असतील, हे अतिशय नेहमी स्मरणात राहतील असं त्यांचं लिखाण आपण पाहू शकू. त्याचबरोबर त्यांनी परिवर्तनवादी चळवळीला नेहमीच मदत करण्याची भूमिका घेतली. त्यांनी केलेलं लिखाण, त्यांनी केलेलं काम हे नेहमीच आम्हाला तरुणांना आणि ह्या नाशिकच्या परिवर्तनवादी चळवळीला प्रेरणा देणारं असेल. प्राध्यापक डॉक्टर शंकर बोराडे सरांना मी या पहिल्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने त्यांना लाल सलाम करतो आणि त्यांची आठवण आमच्याबरोबर नेहमी राहील असे या निमित्ताने सांगतो, थांबतो.